जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत सोलापूरमधून एक ताकदवान आवाज उठवण्यात आला आहे. रहमते मुस्तफा सामाजिक संस्थेच्या वतीने मौलाली चौक येथे निषेध आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये पाकिस्तानचा झेंडा फेकून जोरदार घोषणाबाजी करत तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे.
पहलगाम हल्ल्याचा निषेध आता देशभरातून होत आहे. या हल्ल्यात आतापर्यंत अठ्ठावीस नागरिकांचा बळी गेला आहे. सोलापुरातील रहमत ए मुस्तफा सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांनी मौलाली चौकात पाकिस्तान विरोधी जोरदार आंदोलन केले. पाकिस्तानचा झेंडा फेकून निषेध करत हल्ल्यातील मृत नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. रहमत ए मुस्तफाचे अध्यक्ष रसूल पठाण यांनी केंद्र सरकारकडे कठोर पावले उचलण्याची मागणी करत भारत पुन्हा एकदा तिरंगा पाकिस्तानच्या छाताडावर रोवेल असा विश्वास व्यक्त केला. या पार्श्वभूमीवर संस्थेच्या वतीने हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी त्यांच्यासोबत इम्रान मंगलगिरी, रियाज सय्यद, नदीम डोणगावकर, आर्यन पठाण, साजिद मुल्ला आणि जकी पठाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
काश्मीरवर दहशतवाद हल्ला पाकिस्तानाने केला आहे, त्याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही पाकिस्तानचे झेंडे फेकून त्यांचा मी जाहीर निषेध केलेला आहे. जे काल जे भ्याड हल्ला पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी केलं आहे त्याचा मी जाहीर जाहीर निषेध करतो आणि आम्ही भारत सरकारला विनंती करतो की या पाकिस्तानच्या छाताड्यावर पुन्हा एकदा तिरंगा भुसा आणि त्यांना आतंकवाद्याला शिक्षा द्यावी अशी मी स-, केंद्र सरकारना, अमित शहाना, मोदी साहेबांना विनंती करतो आणि आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारला विनंती करतो, जे आमचे सोलापुरातील जे काश्मीरमध्ये आमचे समाज बांधव आहेत त्यांना सुखरूप सोलापुरात आणावं. महाराष्ट्राचे जे जे काही लोक त्या ठिकाणी अडकले आहेत त्यांनाही आणावं असे मी विनंती करतो. आणि या पाकिस्तानचे दम असेल तर कुठल्याही भारतीशी दोन हात करून बघावं. हे धोक्याने जे हल्ला केले निष्पाप लोकांवर, पर्यटक लोकांवर, मी त्यांचा पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो.